ग्रामपंचायत कार्यालय चांदा एक्को येथे सावित्रीबाई फुले यांची एकशे एकोणनव्वदवी जयंती साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य विष्णू ठोंबरे व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती दौलतराव मुळे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पगुच्छ अर्पण करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी अपंगाच्या निधीतून अपंगांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, पोलीस पाटील व रोजगार सेवक व गावातील प्रसिद्ध व्यक्ती व अपंग महिला व पुरुष, आशाताई, अंगणवाडी सेविका व गावातील व्यक्ती व महिला उपस्थित होत्या. सरपंच यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती दिली.
ऐकण्यात तुम्ही कमी पडणार आहे. खरं म्हणतात या महापुरुषांनी आपल्या भारतीय शिक्षणासाठी व स्त्री शिक्षणासाठी त्यांच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना फार मोलाचं असं काही कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या त्यागा त्यांच्या त्यागाच्या भरोशावर किंवा जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यामधील नायगाव या छोट्याशा गावी झाला. त्यांचं शिक्षण, त्यांची घरची परिस्थिती व त्यांची खरं म्हटलं तर त्या काळी स्त्रियांना शिक्षण नव्हतं. भारतीय समाज हा शिक्षणापासून फार वंचित होता. परंतु अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा या माय माऊलीनं एक स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेळ रवलेली आहे. खरं म्हणलं तर आपल्या भारतातील त्या पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत आणि पहिल्या मुख्याध्यापिका आहेत. अशा या पहिल्या स्त्री शिक्षिकेला व पहिल्या मुख्याध्यापिकेला मी माझ्या वतीनं व समस्त गावकऱ्यांच्या वतीनं या थोर माय माऊली विनम्र विनम्र अशा अभिवादन करतोय आणि त्यांच्या जीवनावर कार्य त्यांच्या त्यांच्या जीवनचरित्रावर त्यांच्या जीवनचरित्राच्या कार्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. मित्र हो, सुरुवातीला या माऊलीने पुण्यात बुधवार पेठेमध्ये शाळा सुरू केली स्त्री शिक्षणाची. खरं म्हटलं.